ही आहे बोंद्रेनगर हाऊसिंग सोसायटी. काही दिवसांपूर्वी इथे एक झोपडपट्टी वसली होती हे खरं वाटणार नाही. पण हा कायापालट झाला कसा? बघूयात.
दोन हजार बाराला मी नुकतंच घर बांधलं होतं, तर त्या घरावर मी पहिला पत्रे घातले होते आणि दोन रूम घातल्या होत्या. मग असं दुसऱ्यांच्या घरात गेल्यानंतर वाटतंच की आपला पण किचन हॉल असावा, बेडरूम असावं.
की महापालिकेचे काय नियम होते की पहिला तुम्ही झोपडपट्टीची जुनी घरं पाडा. मग आम्हाला अशी पण भीती होती की उद्या आम्हाला बांधून नाही जर दिलं तर काय करायचं.
Bondrenagar was a community where Shelter was involved uh, since two thousand fifteen because we did a major sanitation program there. That project actually helped build trust between the community and Shelter Associates. You know, it was around the same time that we had an opportunity to also do a citywide research project in housing. As luck would have it, you know, eighty percent of Kolhapur slums are on government land.
ज्या शासकीय जागेवर वसलेल्या झोपडपट्ट्या आहेत त्यांना आपण भोगवटा वर्ग दोन या धारणाधिकारावरती मालकी देऊ शकतो, जशी आपण बोंद्रेनगरला दिली.
जिथे झोपडपट्टी होते तिथेच आपण इन्सिट्यू त्यांना रिहॅबिलिटेट केलेले पूर्ण राज्यामधला पहिला प्रोजेक्ट आहे आणि त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटनीच हा पूर्णपणे प्लॅनिंग झालेली आहे.
One of the commissioners thought that it would be best if it would be uh, implemented under the beneficiary-led construction vertical of the P M A Y. That would mean that the people could never ever be evicted from that uh, place.
पहिल्यांदा सातबारा निघाला स्वतःच्या नावावर, मग बरं वाटलं की बाबा माझ्या आता मालकीचं झाले.
हा मालकी हक्क मिळवून देण्यात शेल्टरनी मोलाचा वाटा उचलला. दस्ताची जबाबदारी शेल्टरनं घेतल्याने लोकांचा वेळ आणि खर्चही वाचला.
प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये एक लाभार्थ्याच्याकडून आपण डॉक्युमेंट्स घेतले जातात, त्याच्याकडून एक ॲफिडेविट घेतलं जातं, त्याच्यामध्ये डिक्लेअर केलं जातं की माझ्याकडे माझ्या नावावर कुठेही देशात घर नाही.
पण या आधीचं या प्रोजेक्टचं प्रस्तावित स्वरूप अगदीच वेगळं होतं.
आधी आम्ही हा प्रोजेक्ट अफोर्डेबल हाऊसिंगमध्येच प्रपोज केला होता. झोपडपट्टी धारकाकडून मिनिमम अमाऊंट घ्यायची आणि त्यांना मल्टी स्टोरेज बिल्डिंगमध्ये शिफ्ट करायचं.
बिल्डिंग नको कसं, त्यात लिफ्ट नसणार, त्याला पायऱ्या चढून वर जायचं, पाणी नसलं तर घेऊन ह्याचा कचरा त्याच्या दारात जाणार, त्याचा कचरा ह्याच्या दारावरनं खाली फेकणार, असं भांडणच होणार नाही.
कोंबड्या असतात कोणाकडे, कोणाकडे अजून काही असतं, ते लोक ते कसं ठेवणार? You can take hens on the tenth floor, right?
असे लहान मोठे व्यवसाय करायला त्यांना पुरेशी जागा हवी होती आणि या गरजा लक्षात घेऊनच बैठी घरे डिझाईन झाली.
सेंटरने आम्हाला ते रचना कशी आहे, आपणाला घर कि किती बाय कितीचं मिळणार आहे, आपल्या घरात काय काय सुविधा असणार याचं पूर्ण कल्पना दिलेली होती.
त्यांचं प्रत्येक युनिट कशा प्रकारे होणार आहे, बाथरूम तुम्हाला किती साईजचा असेल, टॉयलेट किती साईजचा असेल, त्या लोकांना प्रॅक्टिकली आपण सुरुवातीला दाखवलं.
They have their living, kitchen and bathroom and toilet on the ground floor, and on the first floor they have two tiny bedrooms. That is how it has worked. There's a little terrace also which is on the first floor. A place like a kitchen was normally relegated to the far end of uh, the house. You know, there's light only coming from one wall. It never reaches the kitchen. Today you have a design where, because they have a common backyard, there's light just streaming into their kitchens, natural light and natural ventilation. We left it completely to them to decide what kind of paint they wanted, what kind of finishes they wanted, how they wanted their ota, and you will not find any two houses looking similar.
मला वाटलं की हे आता घरं बनतात त्यांच्यासाठी, but they need a community space where they could sit, meet, interact, where the kids could play, where they could see a movie together, where they could do bhajans together, where they could fight together, <laughs> or they could laugh together. झाडाखाली पार असायचा गावामध्ये, मग तिथे सगळे लोक जमायचे आणि हे सगळ्या गोष्टी कम्युनिटी ॲक्टिव्हिटीज व्हायच्या. म्हणून आम्ही हा कम्युनिटी हॉल कम टेम्पल केला आहे, which would improve the social life of this people.
वस्तीतील सभासदांचा यामध्ये खूप मोठा सहभाग होता, जसं की कॉन्ट्रॅक्टरची निवड करणं, त्यांची पूर्वीची कामं पाहून येणं आणि रोजच्या बांधकामाच्या अडचणीतून मार्ग काढणं सुद्धा.
कामाला पाणी भरपूर लागणार होतं, तर पाणी कुठून घ्यायचं? प्रत्येक एक एक माणूस येऊन खुदाई काम, कोण पाईप ओढत होतं, कोण मोटर जोडत होतं, कोण लाईट जोडत होतं, असं करून आम्ही जवळजवळ इथनं तीन चार किलोमीटर एवढ्या अंतरावरून पाण्याची लाईन आणलेली आहे. आत्तापर्यंत पाणी आम्हाला बांधकामला कमी पडलेलं नाही आहे.
लाभार्थ्याच्या घराचे पाच स्टेजचे फोटो घेतले जातात, ज्याच्यामध्ये त्याच्या घराचं नॉट स्टार्टेड असतो, त्यानंतर त्याची plinth level, lintel level, roof level आणि कंप्लिशन. ह्या स्टेजेसनुसार डायरेक्ट ट्रान्सफर हे लाभार्थ्याच्या अकाउंटवर अडीच लाख टप्प्याटप्प्याने केले जातात.
हा वाटा जो फेज वाईज येतो त्याच्याऐवजी पहिले पंच्याहत्तर टक्के आले पाहिजेत असं माझं मत आहे. कारण की तो घर पाडतो, तो त्याच्या हिमतीवर कुठंतरी राहत असतो. ते टाईमलाईन ठरवून अठरा महिन्यात किमान हे घर पूर्ण झालं पाहिजे.
प्रधानमंत्री आवास योजनेतून मिळालेल्या मदतीव्यतिरिक्त पैसे उभे करण्यासाठी काहींनी काटकसर करून साठवलेले पैसे वापरले, तर काहींना दागिन्यांचाही आधार घ्यावा लागला.
सगळ्यात मोठी अडचण होती ती या लोकांना कुठलंही सिबिल नसताना लोन मिळवून देणं. ते आणि मला बँक ऑफ इंडियाचेही आभार मानायचे आहेत ॲक्च्युली.
सत्याहत्तरपैकी सहासष्ट लोकांना आम्ही फायनान्स केला. ज्यांचे एन पी ए आहेत दुसरीकडं, तर तिथे बँक नॉ म्हणजे नॉर्म्सनुसार फायनान्स करू शकत नव्हती. त्यातलेही ज्यांनी भरले किंवा क्लिअर केले त्यांना आम्ही फायनान्स केला.
Of course, through Shelter Associates support, we were able to raise a little bit of uh, funding through C S R. Uh, other communities may not be so lucky. So it is important that there should be very strong financial systems in place which communities can leverage.
हा प्रकल्प जर खरोखरच आपल्याला उभा करायचा असेल तर सगळ्यांनी मिळून एकत्र येणं हे महत्त्वाचं आहे. राहिला पैशाचा विषय, पाचशे रुपये जर मिळवत असेल, दोनशे रुपये खिशातनं काटकसर करून ठेवणे, तीनशे रुपयेच वापरणे, हे तर कुठं आपल्याला हा प्रोजेक्टची साथ मिळते.
या सबंध प्रक्रियेतून अमूल्य अशी ज्ञाननिर्मिती झाली आहे.
So we were able to gather a lot of data around, uh, you know, people's lifestyle, what were their aspirations, um, what was the kind of infrastructure that was available. The cost of data is less than two percent of what it actually leverages at the end of the day.
आता घरफाळामध्ये, पाणीपट्टीमध्ये लोकांना सर्व्हिस डिलिव्हरीमध्ये स्कोप आहे, रेव्हेन्यू जनरेशनमध्ये स्कोप आहे. So G I S data, full proof data आपल्याकडे असणं म्हणजे शंभर टक्के it will help us म्हणजे परफॉर्म बेटर.
आता ज्यावेळी सेन्सस दोन हजार सव्वीसमध्ये करण्याचं नियोजन होतं आहे, मला वाटतं किमान चार ते पाच पॅरामीटर्स आहेत जे तुम्ही ऑलरेडी यामध्ये आलेले आहेत, ते सेन्ससला वापरू शकतो.
It is very difficult for N G Os to raise money, uh, you know, to fund themselves, to play this kind of a role. We had a full-time architect and a full-time engineer just on this project, but this is not a sustainable process.
तर मला वाटतं चांगले एन जी ओज जे आहेत या लोकांनाच पी एम सी दिले पाहिजे अशा कामाची कंपल्सरी. शासनाच्या अनेक योजना असतात, परंतु त्या लोकांपर्यंत पोचवायला एक चांगली यंत्रणा लागते आणि मला वाटते Shelter is the best N G O हे सगळ्या लोकांच्याकडे पोचवायचं.
एखाद्या अपार्टमेंटमध्ये आत जाताना पण भे असं भ्या वाटायची की आमच्या मुलाबाळांना असलं घर कधी मिळेल असं वाटत होतं. आणि ते स्वप्न शेल्टर आणि बंटी साहेबांच्या आशीर्वादानं ते पूर्ण झालंय.
आम्ही बाकीच्या झोपडपट्टी धारकांना पण सांगतो, मी बोंद्रे नगर जाऊन बघा काय झालेलं आहे, आधी काय होतं, तुमच्या ठिकाणी सुद्धा हे होऊ शकतं.
घर म्हणजे राहण्यासाठी. घर म्हणजे झोपायचं. आपल्याला कोण बाहेर काढू शकत नाही.
आम्ही शाळेला गेल्यावर पण आमच्या डोक्यात तेच विचार असतात, आमच्या घराचं काय झालं असेल.
वरच्या घरात आम्ही टी व्ही घेणार आहे, फ्रीज घेणार आहे, सोफा सेटचा बेड घेणार आहे.
घर म्हणजे बघितलेल्या स्वप्नाचा एक आनंद.
घर म्हणजे आयुष्याची भाकरी झाली.